मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रो, शिक्षक भरतीबाबत आपल्याला एक महत्त्वाची अपडेट जाणून घ्यायची आहे आणि ती अपडेट अशी आहे की तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरती बाबत जी पहिली निवड यादी मुलाखती विना Without Interview लागलेली आहे किंवा पहिल्या निवड यादीमध्ये उमेदवारांच्या शिफारसी केलेल्या आहेत. आता ह्या शिफारसी झाल्यानंतरही शिक्षक उमेदवारांच्या Without Interview म्हणजे मुलाखतीशिवाय हजारो जागा अजूनही रिक्त आहेत. ह्या रिक्त जागा का आहेत? तर त्यामागचं एक मोठं कारण समोर जे आलेलं आहे ते म्हणजे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहेत रिक्त, त्या पहिल्या निवड यादीमध्ये जेव्हा शिफारस करायची होती तेव्हा ते उमेदवारच अवेलेबल नाहीत. म्हणजे जे तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्या सेल्फ सर्टिफिकेशन नुसार त्याला टॅली करून बघितलं तर ते उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. याच्यामध्ये मुख्यतः सर्वात जास्त जागा जर समांतर आरक्षणानुसार रिक्त राहिल्या असतील तर त्या माजी सैनिकांच्या आहेत. आणि तुम्हाला माहित आहे माजी सैनिकांचं जे आरक्षण आहे समांतर आरक्षण ते फिफ्टीन पर्सेंट आहे, पंधरा पर्सेंट आहे. तर त्या पंधरा पर्सेंट जागा रिक्त आहेत. त्याच्यानंतर जर जागा कुठल्या रिक्त असतील तर त्या अंशकालीनच्या जागा रिक्त आहेत. आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर जर कोण असेल तर त्या खेळाडूच्या जागा मित्र रिक्त आहेत. आणि या सर्व रिक्त राहिलेल्या जागांची आता आकडेवारी समोर आलेली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाला कन्व्हर्टेड राऊंड घेणं आवश्यकच आहे, हे आपण लक्षात घ्या. कन्व्हर्टेड राऊंड म्हणजे समांतर जे आरक्षण आहे ते त्यांना कन्व्हर्ट करावंच लागणार आहे, कारण त्यांच्या रिक्त जागेंची संख्या फार मोठी असल्यामुळे कन्व्हर्टेड राऊंड घेणं आवश्यक आहे. आणि आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये ह्या ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत याची संख्या बघायची आहे. याची आकडेवारी आता शिक्षण विभागानं जे प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे त्यामध्ये आलेली आहे आणि ती आकडेवारी काय आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायची आहे, त्यावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. आणि ती पूर्ण आकडेवारी मी या स्क्रीनवर आता शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जरूर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला मित्र सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आपण शिक्षक भरतीबाबत बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे आणि अद्ययावत माहिती सुद्धा आपल्याला मिळणार आहे. चला तर मग ही जी आकडेवारी आहे ती आकडेवारी आज आपल्याला बघायची आहे की अजूनही मुलाखती विना, हा शब्द फार महत्वाचा आहे, विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा किती रिक्त आहेत. म्हणजे आपल्याला एकूण जागा बघायच्या आहेत, एकूण जागा मुलाखती विना भरावयाच्या एकूण जागेची संख्या बघायची आहे. त्यानंतर जी काही शिफारस केलेली आहे म्हणजे जे निवड यादी मुलाखती विना लागलेली आहे त्या एकूण जागेची संख्या बघायची आहे. त्यानंतर किती जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या बघायच्या आहेत. त्यानंतर समांतर आरक्षणाचे उमेदवार न मिळाल्यामुळे किती जागा रिक्त राहिलेल्या आहेत ते सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे आणि यावर आपल्याला सखोल मित्र चर्चा करायची आहे, कारण हा तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा भाग आहे की अजूनही किती जागा रिक्त आहेत आणि ह्या मुलाखती विना असल्यामुळे सगळ्यात इंटरेस्ट या फेजवर आहे, कारण हा one is to one phase असतो. जो सेकंड फेज होणार आहे बघा, कन्व्हर्टेड राऊंडच त्यांना आता अगोदर घ्यावं लागेल. कन्व्हर्टेड राऊंड झाल्यानंतर मुलाखतीसह हा तिसरा फेज मित्र हो तयार होणार आहे. त्यामुळे आता मुलाखतीसहच्या अगोदर कन्व्हर्टेड राऊंड येणार आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चला तर मग आता मी हे आकडेवारी आपल्या समक्ष इथं या स्क्रीनवर शेअर करतोय. ही आकडेवारी काय आहे आता मित्र बघायचं आहे. बघा, हा स्क्रीन मी शेअर केलेला आहे. शिक्षक भरती पवित्र पोर्टल, उमेदवारांची शिफारस केल्यानंतरही शिक्षकांच्या हजारो जागा रिक्त आहेत अजून. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे फेज फर्स्ट मध्ये जी काही निवड यादी लागली ती निवड यादी लागल्यानंतरही शिक्षक उमेदवारांच्या हजारो जागा रिक्त आहेत. त्यासाठी आपल्याला जो डेटा मिळालेला आहे त्या डेटा त्याच्यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. बघा, आपण सुरुवातीपासून याच्यावर चर्चा करणार आहे. एकूण जागा किती भरवायच्या होत्या त्यांना, म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत ज्या काही खाजगी व्यवस्थापन आणि स्थानिक स्वराज्य संस्था या दोघांच्याही मिळून ज्या जाहिराती आल्या होत्या त्या जाहिरातीनुसार पवित्र पोर्टल मार्फत एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागा भरायच्या होत्या. ह्या दोन्ही आहेत, याच्यामध्ये हा जो आकडा आहे हा मुलाखतीसह आहे आणि मुलाखती विना आहे, म्हणजे मुलाखत न घेता, म्हणजे इंटरव्ह्यू प्लस विदाउट इंटरव्ह्यू असा जो आकडा होता तो होता एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर मित्र. मग आता याच्यामध्ये ज्या जागा त्यांना विदाउट इंटरव्ह्यूच्या भरायच्या होत्या त्याचा आकडा किती आहे, तर मुलाखतीशिवाय ज्या जागा भरायच्या होत्या त्या आहेत सोळा हजार सातशे नव्याण्णव. मग फेज फर्स्ट जो आलेला आहे तो फेज फर्स्ट हा विदाउट इंटरव्ह्यूचा म्हणजे मुलाखतीशिवाय आलेला आहे. मग सोळा हजार सातशे नव्याण्णव पैकी किती लोकांची निवड यादी लागली ते आता आपल्याला बघायचं आहे. पुनश्च लक्षात घ्या, हा मुद्दा मी रिपीट करतो. मुलाखतीशिवाय पवित्र पोर्टलवर भरावयाच्या जागा होत्या सोळा हजार सातशे नव्याण्णव.
मग यापैकी जी निवड यादी लागली ती किती लोकांची लागलेली आहे ते आता बघू आपण. उमेदवारांची शिफारस यादीनुसार एकूण जागा अकरा हजार पंच्याऐंशी जागा, म्हणजे इथंच सध्या उमेदवारांच्या पाच हजार जागा रिक्त आहेत मित्र अजूनही, हे लक्षात घ्या. ह्या मुलाखती शिवाय भरायच्या आहेत त्यांना, कारण आकडा किती होता, सोळा हजार सातशे नव्याण्णव होता मुलाखती शिवाय जागा भरण्याचा पवित्र पोर्टलवर. पण जी काही मुलाखतीशिवाय निवड यादी लागली म्हणजे शिफारस झाली उमेदवारांची, ती झाली फक्त अकरा हजार पंच्याऐंशी. म्हणजे नियर अबाउट जर आपण विचार केला तर जवळपास साडेचार ते पाच हजार जागा इथंच रिक्त राहिलेल्या आहेत. त्यानंतर ह्या अकरा हजार पंच्याऐंशी जागांची शिफारस झाल्यानंतर याच्यामध्ये जे समांतर आरक्षण होतं त्या समांतर आरक्षणाचे उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे किती जागा रिक्त राहिल्या ते आता आपल्याला पुढे बघायचंय. बघा, हे लक्षात घ्या, पॉइंट टू पॉइंट आपण याच्यावर विश्लेषण करतोय की जी शिफारस झाली होती आता लेटेस्ट अकरा हजार पंच्याऐंशी जागांची, त्यामध्ये समांतर आरक्षण होतं, पण समांतर आरक्षणाचे उमेदवार उपलब्ध नव्हते. ते उपलब्ध नसल्यामुळे किती जागा याच्यामधल्या रिक्त राहिल्या त्या सुद्धा आपल्याला बघायच्या आहे, कारण त्या कन्व्हर्टेड राऊंड मध्ये येणार आहेत. तर ते बघू आपण. बघा, पदांसाठी शिफारस न झालेल्यांची जागा आहे पाच हजार सातशे सतरा. म्हणजे ही जी जागा आहे माहित आहे का, ही कशी आलेली आहे बघा. एकूण ज्या जागा होत्या मुलाखतीशिवाय त्याचा आकडा होता सोळा हजार सातशे नव्याण्णव. मग त्याच्यापैकी शिफारस किती उमेदवाराची झाली मुलाखतीशिवाय म्हणजे Without Interview मध्ये, तर अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराची. मग सोळा हजार सातशे नव्याण्णव मधून मी काय केलं, अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार वजा केले. वजा केल्यानंतर पाच हजार सातशे सतरा उमेदवारांची अजूनही शिफारस झालेली नाही. म्हणजे एवढे उमेदवार बाकी आहेत अजूनही पाच हजार सातशे सतरा उमेदवार, म्हणजे नियर अबाउट सहा हजार उमेदवार अजूनही बाकी आहेत. याच्यामधलेच ज्या जाहिराती दिलेल्या आहेत पवित्र पोर्टलवर त्याच्यामधले शिफारस झाल्यानंतर पाच हजार सातशे उमेदवार अजूनही बाकी राहिलेले आहेत, जागा बाकी राहिलेल्या आहेत. मग आता ह्या जागा बाकी राहिलेल्या आहेत पण पुन्हा समांतर आरक्षणाचे उमेदवार न मिळाल्यामुळे किती जागा रिक्त राहिल्या ते सुद्धा आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. समांतर आरक्षणाचे उमेदवार न मिळाल्यामुळे किती जागा रिक्त राहिलेल्या आहेत. ह्या जागा तर अगोदरच रिक्त आहेत, किती, पाच हजार सातशे सतरा. कारण काय, तर एकूण जागा होत्या मुलाखती विना सोळा हजार सातशे नव्याण्णव. निवड यादी किती लोकांची लागली, अकरा हजार पंच्याऐंशी ची. मग त्याच्यामधून किती शिल्लक राहिल्या जागा अजूनही भरावयाच्या भरावयाच्या राहिलेल्या जागा आहेत पाच हजार सातशे सतरा. मग आता अकरा हजार पंच्याऐंशी मधून समांतर आरक्षणाचे जे उमेदवार मिळाले नाहीत त्या जागांची आता आपल्याला माहिती घ्यायची आहे. बघा, समांतर आरक्षणाचा विचार करता माजी सैनिक पंधरा टक्के उमेदवार नसल्यामुळे दोन हजार तीनशे सत्तावन्न जागा यांच्या रिक्त आहेत.
कारण माजी सैनिकांचं जे समांतर आरक्षणामध्ये रिझर्वेशन आहे ते आहे पंधरा टक्के. मग पंधरा टक्के जागा ह्या अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये शिफारस केल्या होत्या, पण ते उमेदवार मिळालेले नाहीत, त्यामुळे दोन हजार तीनशे सत्तावन्न जागा ह्या सुद्धा रिक्त आहेत. समांतर आरक्षणामध्ये जे माजी सैनिकांना पंधरा टक्के रिझर्वेशन आहे ते माजी सैनिकाच्या जागा उपलब्ध झालेल्या नाहीत. माजी सैनिकाचे जे शिक्षक उमेदवार आहेत माजी सैनिकाच्या रिझर्वेशनसाठी ते उपलब्ध झालेले नाहीत, त्यामुळे दोन हजार तीनशे सत्तावन्न जागा रिक्त राहिलेल्या आहेत. पुढे जायचंय आपल्याला. या झाल्या समांतर आरक्षणामधील माजी सैनिकांच्या. अंशकालीन लोकांसाठी दहा टक्के रिझर्वेशन आहे बघा. आता दहा टक्के रिझर्वेशन असल्यामुळे हे सुद्धा उमेदवार यांना मिळालेले नाहीत सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये, त्यामुळे ह्या एक हजार पाचशे छत्तीस जागा पुन्हा रिक्त राहिल्या. एक हजार पाचशे छत्तीस पहिल्या राऊंड मध्ये रिक्त राहिलेल्या जागांची संख्या सांगतोय मी तुम्हाला समांतर आरक्षणामुळे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहेत आणखी याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्ये आहेत खेळाडू, आणि खेळाडूच्या जागा आहेत मित्रो पाच टक्के, खेळाडूच्या जागा पाच टक्के हे उमेदवार नसल्यामुळे पाचशे अडुसष्ट जागा ह्या सुद्धा रिक्त राहिलेल्या आहेत. अशा प्रकारे हजारो जागा अजूनही मुलाखतीविना विदाऊट इंटरव्ह्यूच्या रिक्त आहेत. कारण काय, शिफारस फक्त अकरा हजार पंच्याऐंशी लोकांचीच झालेली आहे. ती सोळा हजार एकूण जर जागा केल्या आपण तर सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा होत्या, त्यापैकी जे शिफारस झालेले उमेदवार आहेत ते अकरा हजार पंच्याऐंशीच आहेत. मग अकरा हजार पंच्याऐंशी लोकांचीच निवड यादी लागल्यामुळे आपण जर सोळा हजार सातशे नव्याण्णव मधून अकरा हजार जर पंच्याऐंशी जागा जर वजा केल्या तर पाच हजार सातशे सतरा जागा अजूनही रिक्त आहेत. ह्या झाल्या रिक्त राहिलेल्या जागा. त्यानंतर अकरा हजार पंच्याऐंशी जे काही निवड यादी लागली त्यामध्ये समांतर आरक्षणाचे उमेदवार न मिळाल्यामुळे सुद्धा रिक्त जागा राहिलेल्या आहेत. मग समांतर आरक्षणाचे कोणकोणते उमेदवार मिळाले नाहीत तर माजी सैनिक नाहीत मिळाले. तर माजी सैनिकाच्या जागा किती, तर दोन हजार तीनशे सत्तावन्न रिक्त राहिलेले आहेत, ते उमेदवार मिळालेले नाहीत. त्यानंतर खेळाडूसाठी किती आहे, दहा टक्के आहे, ते सुद्धा उमेदवार मिळालेले नाहीत. त्यामुळे समांतर आरक्षणाचे एक हजार पाचशे छत्तीस हे खेळाडूच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर पुढला जर सगळ्यात आपण शेवटचा जर भाग बघितला तर तो आहे अंशकालीन. अंशकालीनचे सुद्धा एक हजार पाचशे छत्तीस जे काही उमेदवार आहेत दहा टक्केनुसार ते सुद्धा यांना मिळालेले नाहीत. अशा प्रकारे अजूनही हजारो जागा शिक्षकांच्या रिक्त आहेत आणि त्यासाठी त्यांना सेकंड फेज निश्चितच घ्यावा लागणार आहे. म्हणजे फेज फर्स्ट नंतर होऊ शकते, शक्यता आहे की अगोदर ते विदाऊट इंटरव्ह्यूचा सेकंड फेज काढतील आणि त्यानंतरच विथ इंटरव्ह्यूचा फेज घेतील. म्हणूनच त्यांनी सांगितलं की विथ इंटरव्ह्यूचा फेज घेण्यासाठी अजूनही पंधरा दिवस वेळ लागणार आहे.
तर मित्र, ही लेटेस्ट माहिती किंवा लेटेस्ट अपडेट मी आपल्यापर्यंत शिक्षक भरतीबाबत आता सध्याच्या या व्हिडिओमध्ये पोहोचवलेला आहे. याच्यामध्ये आपण रिक्त जागांची संख्या Without Interview साठी बघितलेली आहे. तर निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र, ही आकडेवारी आहे, ही प्रसिद्ध प्रसिद्धी पत्रकानुसार आलेली आकडेवारी आहे, ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर मी आता आजच्या या माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.